नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, भारतामध्ये शेतीतून येणाऱ्या उत्पन्नावर आतापर्यंत कोणताही आयकर घेतला जात नव्हता, परंतु मोदी सरकार यामध्ये लवकरच बदल करण्याची शक्यता आहे. शेतीतून मिळणारे उत्पन्न आयकराच्या कक्षेत येणार असल्याची माहिती समोर आली आहे. यंदाचा अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वी यावर चर्चा सुरू झाली आहे. रिझर्व्ह बँकेच्या म्हणजेच RBI MPCच्या चलनविषयक धोरण समितीच्या सदस्य आशिमा गोयल यांनी कृषी उत्पन्नावरील आयकराची बाजू मांडली आहे. PTIने दिलेल्या वृत्तानुसार RBI MPC सदस्य गोयल यांनी देशातील श्रीमंत शेतकऱ्यांवर आयकर लादण्याची भूमिका मांडली आहे. यामुळे कर प्रणालीत निष्पक्षता येईल असे गोयल यांचे म्हणणे आहे. आशिमा गोयल यांनी दिलेल्या माहितीनुसार सरकार गरीब शेतकऱ्यांच्या बँक खात्यात PM किसानच्या माध्यमातून अनुदान देत आहे. याचीच भरपाई करण्यासाठी सरकार श्रीमंत शेतकऱ्यांवर आयकर लावू शकते. यामुळे कर प्रणालीत निष्पक्षता येईल असे गोयल यांचे मत आहे. देशात एकूण 3% शेतकरी श्रीमंत आहेत. उर्वरित शेतकऱ्यांना अनेक योजनांच्या माध्यमातून सरकारकडून मदत दिली जात आहे. त्यामुळे केवळ अधिक कमाई करणाऱ्या शेतकऱ्यांनाच आयकर लागू करण्याचा सरकारचा विचार असल्याचेही गोयल यांनी म्हटले आहे. यासोबतच गोयल म्हणाल्या की एक हाती सत्ता असलेल्या सरकार असे कायदे करू शकते, परंतु विरोधकांचीही बाजू ऐकून घेणे महत्त्वाचे आहे. उत्पादन क्षमता वाढवणाऱ्या नाविन्यपूर्ण गोष्टींना चालना मिळाली तर भारत श्रीमंत होऊ शकतो. यासाठी विवेकपूर्ण नियमांद्वारे संरक्षित वैयक्तिक स्वातंत्र्य आणि क्षमताची सुव्यवस्थित सरकारी सुविधा आवश्यक आहे. PM किसान योजनेअंतर्गत देशातील कोट्यवधी गरीब शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारकडून पैसे हस्तांतरित केले जातात. ही योजना डिसेंबर 2018मध्ये सुरू झाली. या अंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये पाठवले जातात. ही रक्कम प्रत्येकी 2,000 रुपयांच्या 3 समान हप्त्यांमध्ये DBTद्वारे थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केले जातात. मित्रांनो, 2 हेक्टरपर्यंत शेती असणाऱ्या प्रति हप्ता रुपये 2,000 म्हणजेच वार्षिक 6,000 अर्थसहाय्य दिले जाते. या योजनेत पुढे केंद्र सरकारने बदल करून सरसकट सर्वांना या योजनेचा लाभ देण्याचे आदेश दिले आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत केंद्र शासनाने निकष शिथिल केल्याने लाभार्थी शेतकरी कुटुंबाच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे. शेतकरी कुटुंबांसाठी 2 हेक्टरची मर्यादा रद्द केल्याने सरसकट शेतकरी कुटुंबे योजनेसाठी आता पात्र ठरत आहेत. मित्रांनो, शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्न खरंच आयकरच्या कक्षेत येणार का, हे यंदाच्या येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला समजणार आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत नमस्कार.